आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
आलास अकिवाट पुलामुळे दळणवळण जलद होण्यास मदत, नामदार चंद्रकांतदादा पाटील. कृष्णा नदीवरील मोठ्या पुलाचा भूमिपूजन संपन्न. गेल्या वीस वर्षापासून मागणी होत असलेल्या शिरोळ तालुक्यातील आलास अकिवाट दरम्यान कृष्णा नदीवरील तेवीस कोटी रुपयांच्या पुलाचे भूमिपूजन समारंभ राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्य मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. आलास अकिवाट या पुलामुळे शिरोळ तालुक्यातील जनतेचे दळणवळण सुलभ व जलद होणार असून वेळेची बचत होणार आहे असल्याचा विश्वास नामदार श्री पाटील यांनी व्यक्त केला. नामदार श्री पाटील म्हणाले, श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे यांनी या पुलासाठी माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नाला यश मिळाले असून प्रत्यक्ष कामाचा शुभारंभ आज होत आहे. श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे म्हणाले, या पुलामुळे सात गावातील ग्रामस्थांना महापुराच्या वेळी गुरुदत्त शुगर्सच्या निवारा छावणीमध्ये जाण्यासाठी मदत होणार आहे. आलास अकिवाट दरम्यान होणारा पूल दोनशे सत्तर मीटर लांब असून साडेसात मीटर रुंद होणार आहे. यामध्ये तीस मीटरचे नऊ गाळे असून पुलाच्या दोन्ही बाजूला महापुरात अडथळा निर्माण होऊ नये यासाठी सहा सहा मीटर बॉक्स उभारले आहेत. त्यामुळे महापुराची पाणी वाढले तरी या बॉक्समधून पुराचे पाणी सरळरित्या जाणार आहे. शिरोळ तालुक्यातील नदी पलीकडील सात गावांना अकिवाट, टाकळीवाडी, दत्तवाड या गावांना व कर्नाटक राज्यातील बोरगाव, सदलगा या भागाला जोडण्यासाठी हा पूल महत्त्वाचा ठरणार आहे. यावेळी कार्यक्रमाला खासदार धैर्यशील माने, गुरुदत्त शुगर्सचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाडगे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुणराव इंगवले, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सावकार मादनाईक, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, महेश देवताळे, डॉक्टर संजय पाटील, अनवर जमादार, मुकुंद पुजारी, राजेंद्र दायंगडे, रमेश यड यळगुडकर, आलासचे सरपंच सचिन दानोळे, उपसरपंच सोनाली कोळी यांच्यासह आलास अकिवाट गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.